हे बघा, असं आहे की आपण या पृथ्वीवरती आहोत, ठीक आहे. ह्या पृथ्वीवरती जसं आपण मनुष्य म्हणून आहोत, तशाच प्रकारे या पृथ्वीवरती प्राणी आहेत, वनस्पती आहेत, सर्व काही आहे. सर्वांना सुद्धा जसं पृथ्वीवरती आपण आहोत तसंच ह्या पृथ्वीवरती जे पशु प्राणी वगैरे आहेत सर्वांना जगण्याचे अधिकार, ठीक आहे ना. हा जगण्याचा अधिकार जो आहे ते हा म्हणजे आपण जर कोणापासून जाणून बुजून छिनून राहिलो, ठीक आहे, तर हे म्हणजे वाईट गोष्ट आहे. आणि जो मनुष्य जो राहतो त्याची बौद्धिक क्षमता असते, तो सर्व जे प्राणी आहेत त्यांच्यापेक्षा तो बुद्धीने थोडासा मोठा आहे, ठीक आहे. आणि बुद्धीने मोठा असल्या कारणानं हा अर्थ होत नाही की तो म्हणजे त्या पशु प्राण्यांना थर्ड करतो, ठीक आहे. कारण की त्यांनाही संवेदना राहतात, त्यांनाही वेदना राहतात, आणि जे आपल्याला फिलिंग होते ते त्यांना सुद्धा फिलिंग होते, त्यांच्या सुद्धा त्वचेतून रक्त निघते, त्यांना सुद्धा अंगार होते त्या गोष्टीचा, ठीक आहे. तर त्या ज्या गोष्टी आहेत, तो जगण्याचा अधिकार जो आपण म्हणून राहिलो तो तसं मनुष्याला आहे, ते जगण्याच्या कमीत कमी जगण्याचा अधिकार, त्याची तुलना तर नाही करू शकत, तुलना नाही करता येत आपल्याला, कारण की त्यांची जे मेंटॅलिटी आहे ती तेवढी नाही राहत, म्हणजे I Q power मध्ये तेवढा नाही राहत, ठीक आहे. तो I Q power मनुष्याचा राहत, पण जर आपण फक्त त्यांना एक जगण्याचा अधिकार देऊ शकलो, ठीक आहे, हे सुद्धा आपल्यासाठी म्हणजे मोठी गोष्ट राहू शकते, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे कमीत कमी जगण्याचा अधिकार, ठीक आहे. तर जे प्राणी आहेत त्यांना जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे बा, याकरिता आम्ही आपल्याकडून जेवढा प्रयत्न करतो म्हणजे मनुष्यांना म्हणजे याची जागृती व्हायला हवी, ठीक आहे. तर तुमचे काय विचार आहेत?
चांगले विचार आहेत, चांगली गोष्ट आहे ते.
तर त्यांना जगण्याचा अधिकार मिळाला हवा, पण तुम्हाला काही डाऊट वगैरे आहे का की नाही? तुम्ही veg आधी
भेटू दे आणि ते
तुम्हाला वाटते फिलिंग होते की नाही, म्हणजे योग्य आहे का, टाकलं पाहिजे, म्हणलं पाहिजे, कारण की आपण तर करून झालो ना.
एखाद्या वेळेस दोन बाजू राहतात, काही जण असे राहतात की त्याच्याशिवाय होत नाही, काही जण असे की त्याचाच तिरस्कार करतात, म्हणजे खाणारे त्याच्यावर तिरस्कार करतात.
हा हा
जे दोन बाजू राहतात, कोणाला आवड कोणाला आवडत, आपापली इच्छा राहते प्रत्येकाची.
कारण हा ते चॉईस बरोबर म्हणतात तुम्ही, असं चॉईस चॉईस आपल्याला चुनाव असतो की कोणतं सही आहे कोणतं गलत आहे, आपल्याला चुनाव आहे ना, कारण की आपण त्या गोष्टी चुनाव करू शकतो की काय सही आहे काय गलत आहे. तर जर आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय उपलब्ध आहेत ना, हे की नाही, तर पर्याय असून सुद्धा जर आपण त्याच्या करून राहिलो तर हे आपली वाली मेंटॅलिटी व्यक्त करते आपण कोणत्या लेवलच्या आहोत, हे की नाही. कुठं कुठं त्या गोष्टी थांबायला हव्या. का म्हणतात तुम्हाला?
काय प्रत्येकाचे आता म्हणजे याच्यासाठी कायदे पण तयार केले आहेत पेटा, पण ह्या सगळे कायदे फॉलो करण्याच्या हक्क आहे सरकार, पण सरकार या गोष्टीवर ह्या करते का? जसं आहे का वाघाची संख्या कमी होऊन राहिली, वाघाला मारतात होऊन राहिली, पण वाघ मानवी वस्तीमध्ये घुसला तर म्हणजे बिन याच्यानं मारते. माझ्या तर या गोष्टीला विरोध आहे, पण एखादा हिंसक राहिला तर सरकार त्याचे आदेशच देते का त्याला त्याच्या.
जसे एक वाघ असते आणि एक मनुष्य, आता वाघ
पण जसं आपण जंगली प्राण्यांची हत्या करतो तसं म्हणजे जंगल नष्ट, त्यांचे आवार नष्ट, म्हणून ते मानवी जे वस्ती आहे त्याच्यावर होतात.
हा म्हणजे जंगल,
जर माणसांना जर त्यांच्या जंगलावर जर अतिक्रमण केलं नुकसान ते हे वेळ आली.
हा हा बरोबर म्हणलं, फार छान गोष्ट तू सांगितली.
माणसाच्या आशा आकांक्षा एवढ्या आहेत तर माणसाला झोपायला फक्त एक, पण तो दादा म्हणजे बिल्डिंग आपल्या म्हणजे आपल्या रुतबा दाखवते,
हा
तो विसरते का आपण काय दिवस जसं पाहिला तर प्रत्येक कीटाणू किटाणूपासून जीवाणूपासून सगळ्यांनी जगण्याचे अधिकार आहे, तो आपण चिन्ह.
हा जगण्याचा अधिकार आहे. नाही
पण प्रत्येक गोष्टीचे काही मर्यादा आहे, आपण लोकांचे आपण बदलू नये.
नाही
प्रत्येकाच्या विचाराचे जर आपण बदल, आपण फक्त त्यांना प्रेमानं समजून म्हणजे ते चांगली गोष्ट त्या समजलं तर आपण त्यांना त्याचं
हा हा बरोबर. म्हणजे आपण आपल्याकडून जे प्रयत्न करू शकतो बा समजवायचे, बाकी निर्णय त्यांच्यावर.
प्रयत्न करायचा, निर्णय त्यांचे आहे.
कारण की हा कसं आहे की एक माणसाची बौद्धिक क्षमता असते, तो ज्या गोष्टी म्हणजे आपल्या ज्ञानाच्या आधारे ज्ञान जेवढं वाढवत राहील तेवढं त्याच्या बौद्धिक विकास होतो. ठीक आहे? किंवा ज्ञान जर त्याच्यामध्ये लिमिटेड आहे आणि तो ज्ञान वाढवायचा प्रयत्न नाही करेल तर त्याचे ज्ञान तेवढेच राहील. ठीक आहे. आता काही पुष्कळच्या लोकांना तेवढंच नाही समजत की त्यांना असं वाटतं की जर या गोष्टी नाही केल्या तर त्यांची संख्या एवढी वाढवून देईल. ठीक आहे, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत.
नाही. आता कसं माणसानं आपली लेवल एवढी खाली पाडलं नाही का आपल्या बायकोच्या पोटावर पोरगा आहे का पोरगी आहे ते पण तो पाहून त्याच्यात मुलगी असेल तर मार.
हा हा हे बिलकुल बिलकुल बरोबर. हा
अरे तर जर तो आपल्या स्वतःच्या रक्ताला खतम करताय पोटामध्ये, तर आपण जनावरच्या काय ठेवलाय?
खरं. तर हे सर्व जे गोष्टी आहेत याच्यामध्ये कसं आहे की माणूस जे आपल्याला दर्शन मिळालेलं आहे, भारताला दर्शन दर्शन मिळालेलं आहे, वर्धमान महावीरचं दर्शन मिळालं आहे, गौतम बुद्धाचं दर्शन मिळालेलं आहे, ठीक आहे, ह्या गोष्टीपासून दूर जाऊन राहिला. ठीक आहे, जर ह्या गोष्टी जर आपल्या गोष्टी जर फॉलो केल्या, आपल्या देशाच्या जो गोष्टी आहेत त्याला जर आपण फॉलो केलो, आपला गौतम बुद्धाला फॉलो केलं, वर्धमान महावीरला फॉलो केलं, म्हणजे गीतेमध्ये पुस्तक तयार होते, तर या गोष्टी आपण भारतातल्या बाहेर नाही.
जर या गोष्टीला आपण फॉलो केलो तर आपण आध्यात्मिक जवळ एक ज्ञान वृद्धी, त्या गोष्टीमध्ये आपल्या करुणा आणि प्रेम गोष्टी आहेत त्या आपल्या आत्महत्या कमीत कमी ते आपल्यावर अवलंबून. ठीक आहे. धर्म काय म्हणतो की जो जो वाईट आहे, जो समजतो की एक व्यक्ती आहे हिंसक, तो जर दहा लोकांना मारून राहिला, ठीक आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीला मारा, तो हिंसक व्यक्ती आहे, कारण की तो दहा व्यक्तीला मारून राहिला, तर तुम्ही हिंसा नाही करत आहात. जर तुम्ही त्या व्यक्तीला मारून राहिले, तो हिंसक आहे आणि तो व्यक्ती दहा लोकांना मारायची इच्छुक आहे, जर तुम्ही त्या एक व्यक्तीला मारा तर तुम्ही त्या हिंसा, ते अहिंसक नाही, की तुम्ही दहा लोकांना वाचवून राहिले. ठीक आहे. पण जर जे पशु आहे त्यांना नाही, ज्यांना समज नाही आहे, ठीक आहे, त्यांना जर आपण काय म्हणतो मारून राहिलो, काटून राहिलो, खाऊन राहिलो, त्यांना आपण समजून नाही राहिलो त्यांच्या संवेदना, हे गोष्ट आपली मानसिक पुष्कळ फायदा या गोष्टीच्या त्यामध्ये दिसून येते. का विचारात तुमच्या
म्हणजे विषयच माहित नाही पहिले.
आमच्यावाल्यांचं म्हणणं की जे पशु असतात, ठीक आहे, ठीक आहे, ज्यांना आपण पाळ पाळीव पशु म्हणतो, त्यांना जगण्यासाठी जगण्याचे अधिकार सर्वांना आहे पृथ्वीवरच्या, तर आपण मनुष्य त्यांच्या जगण्याचे अधिकारही छिनून राहिलो. ते आपण कोंबड्या खातो, बकऱ्या खातो, गाई खातो, भैंस खातो, ठीक आहे, याच्यामध्ये त्यांनी जगण्याचे अधिकार छिनून ठीक आहे, या तिथे नाही विचारायला.
ते कसं आहे, आपापली मानसिकता आहे, आपण कोणत्या मानसिकतेनं वागतो याच्यावरती डिपेंड करते.
कारण की बघा, जसं पोल्ट्री फार्म आहे, गोट फार्म आहे, डेअरी फार्म आहे, ठीक आहे, या गोष्टी आहेत. तर त्यातून काय होते, त्याचे आर्टिफिशियली केलं जातं. ठीक आहे. आता बघा, जसं आपण डेअरी फार्म उद्योग बघितला आपण, त्याच्यामध्ये एक मादा पशु, ठीक आहे, मादा पशु, त्या मादा पशुला ते दूध केव्हा देईल सांगा बरं, केव्हा देईल ते दूध? बाळ झाल्यावर देईल, बरोबर आहे. तर ते बाळ झालं तेव्हाच देईल, आणि तिचे जे दूध असतं तो आपल्या बाळासाठी राहते. पण आपण मनुष्य आहोत, ठीक आहे, आपली संख्या पुष्कळ, सकाळी दूध पाहिजे, चाय पाहिजे, पाहिजे, आणि त्या पूर्ण जे आपले पदार्थ आहेत, मिठाई नाही पण त्यांना दूध पाहिजे, ते तर माझा पशु आहे, ते देते दूध केव्हा, जेव्हा तिला बाळ होते तेव्हा तो तिच्या बाळासाठी राहतो. पण आपण जर एवढी आपली डिमांड आहे याची वाली दुधाची, तर त्या माझा पशु किती असतं त्या कधी आपण विचार केलो का? आपल्या प्लेटामध्ये आपल्याला फक्त ते आयटम दिसतात, पण आपण त्या आयटम कुठून येऊन राहिले याचा कधी विचार करतो का? याचे विचार आपण करायला हवा, कारण आपली बुद्धी आहे ना. म्हणजे गौतम बुद्धानं म्हटलं आहे की सम्यक दृष्टी म्हणून अविद्येचे नंतर, ठीक आहे, तर अविद्येचे कसं होईल की आपण जेव्हा विद्या ग्रहण करू, काय गोष्टी सत्य आहेत, काय गोष्टी असत्य आहेत, त्या गोष्टीची आपण सखोल तपासणी करू, तेव्हा ते समजेल ना. जसं आपण आपल्या अनाज येते आपल्या इथे भात करतो, गहू तांदूळ जे धान्य वगैरे करतो आपण, ठीक आहे, तर त्या गोष्टी आपण माहीत आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये पण कुठे गोष्टी अनिवार्य असतात, त्या अनिवार्य आपण करायला लागतात. पण अनिवार्यतामध्ये आणि ऑप्शन अलग फरक आहे.
फरक.
ज्या गोष्टी अनिवार्य, जसं आपण पाणी पितो ते अनिवार्य आहे, ते आपण श्वास श्वास घेऊन आलो, श्वास घेऊन आलो ते अनिवार्य याच्यामध्ये जर जंतू आता येऊन राहिले तर ते अनिवार्य असते.
हा, अनिवार्य म्हणजे पर्याय व्यवस्था आपली ना.
पण ज्या गोष्टी आपल्या ऑप्शन्स आहेत, आपल्याला अधिकार आहे, तर आपण ते चुनाव तर करू शकलो पाहिजे. कारण की जर आपण त्यांना मारून राहिलो, लादन जीवाला मारून राहिलो, तर हे तर चुकीचे आहे ना, आहे ना.
ते पर्याय व्यवस्था आहे ना, म्हणजे माणूस जगू शकतो.
कारण की आहे की नाही, ते पशु प्राणी आहे, तुम्हाला प्रोटीन पाहिजे म्हणून ते पशु प्राणी काय खातात? ते पशुप्राणी वनस्पती खातात, वनस्पती खाऊनच त्यांच्याकडे शरीर बनलेलं ना. तर आपण सेकंडरी स्टोरेज न वापरता प्रायमरी स्टोरेज जर आपण वापर केला तर आपण आहे की नाही? हे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी समजायला. आणि जर तिथे दुधाची गोष्ट म्हटली, आता दुधाची डिमांड एवढी आहे, जसं मी सांगितलं तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये दूध पाहिजे, लोकांना पनीर पाहिजे, सकाळी पाहिजे, संध्याकाळी पाहिजे, मिठाई पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये पाहिजे.
पाहिजे.
ते माता गोष्टीमध्ये मिळते ना. जेव्हा केव्हा पण ते दूध देईल, ते तेव्हा पण तिला प्रेग्नेंट करत नाही दूध देईल, बरोबर. आणि ते प्रेग्नेंट झाल्यानंतर तिच्या बच्चा आला, दूध त्याच्यासाठी राहत, बरोबर. आणि तुम्ही विचार करा की ते किती महिन्यापर्यंत राहील? एक वेळेस प्रेग्नेंट केला, बच्चा झाला, ते आयुष्य देते, आयुष्य देते नाही देत नाही. तिची एक क्षमता असते, काही म्हणजे काही तरी असते, ठीक आहे. मी तिला आणखी प्रेग्नेंट केलं, ठीक आहे, मग आणखी तिला बच्चा झाला, ठीक आहे. आणि नर बच्चा मादा बच्चा झाला. मादा बच्चा आणखी आणि मग तिथे तेच प्रक्रिया चालू होते, ते बच्चा प्रक्रिया चालू होते. तर हे दुधाची प्रोसेस. तुम्ही विचार करा की एक मादा पशु आहे, तिला वारंवार प्रेग्नेंट केल्या जाते, मनुष्य स्वतःहून प्रेग्नेंट करून नाही आर्टिफिशियल. इथं जर एक एक मनुष्य आहे, एका लेडीजवर बलात्कार करतो, ठीक आहे, पण एका जो मादा पशु आहे त्याच्यावरती तुम्ही प्रोसेस करून तिला जबरदस्ती प्रेग्नेंट करून राहिलं, ठीक आहे, आणि याच्यावरती कोणी ऑप्शन निघून राहिलं, हो की नाही?
त्याचा फायद्याच आहे.
कारण ती जीव आहे ना, एक मादा पशु आहे, तिलाही तर संवेदना होतात, ठीक आहे ना. प्रेग्नेंट प्रेग्नेंट जेव्हा प्रेग्नन्सी वेळ येते किती त्रासदायक असतो, हो की नाही? ते त्रासदायक अवस्था तुम्ही तिला वारंवार करू नये, तिची काय अवस्था होत होती, आणि ते कसं म्हणतं तुमच्या फक्त दुधाच्या सेवेत.
आपल्या गरजा भागवण्यासाठी.
हा, आपल्या गरजा भागवून, ठीक आहे. पूर्वीच्या काळात होत्या त्या गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या पाळत होते, एक चांगला म्हणजे घरातील सदस्य म्हणून होत होते, ठीक आहे. तर त्या गोष्टी जर होत असतील तर ठीक आहे, पण तुम्ही फक्त आपल्या फायद्यासाठी करून राहिला, तिला वारंवार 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 तिला प्रेग्नेंट करून राहिले. एका एक स्त्री आहे, एक माता गोष्टी आहे, ठीक आहे, तर त्या गोष्टी चुकीच्या आहेत. आणि हे जे गोष्टी आहेत त्या गोष्टी जागृती लोकांमध्ये नाही. फक्त त्यांना माहित आहे की आपण दूध घेऊन राहिलो बा, दूध घेऊन राहिलो बा, काही ठीक आहे. आणि तुम्हाला सांगतो की आपण जेव्हा जन्मतो तेव्हा आईचे दूध आपल्याला मिळतं, तो सहा महिन्याकरिता लागतो. डॉक्टरचे सुद्धा म्हणणं आहे की सहा महिने दुधाची आवश्यकता नाही आहे, ठीक आहे. अशा प्रकारे ज्या गोष्टी आहेत ह्या लोकांनी एक तर आपण ऍक्सेप्ट करायला पाहिजे, कारण आपल्याजवळ अज्ञान आहे, पण ज्ञान आहे का आपल्यामध्ये? नाही. आपण आपल्यामध्ये अज्ञान आहे. आणि जर आपण ज्ञान हासिल करू या गोष्टी तर आपल्याला समजेल की सत्य आहे, आपण ते काही असं नाही.
काही असं काही तुम्ही सांगा, संदर्भ काय काय
त्या सगळ्या गोष्टी पर्याय व्यवस्था आहे, ते आपण अवलंबली पाहिजे.
प्रॉब्लेम नाही कुठेतरी चुनाव आहे आपल्यावर, तो योग्य केला पाहिजे. आणि ह्या गोष्टी
तर जिथं पर्याय व्यवस्था ते ठीक आहे, तिथे पर्याय व्यवस्था
आणि बघा, जसं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठे मी कोणाला पण थोपवून नाही. ते ज्ञान आहे, ज्ञान देऊन राहिलो. ठीक आहे. कसं आहे की बघा, आपल्याकडे जे दर्शन मिळालेलं आहे ते महत्वाचं आहे. तुम्ही जर कोणत्याही धर्माचे असाल, तर तुम्ही हिंदू धर्माचे असाल, बौद्धिस्ट असाल, जैन असाल, जे काही धर्माचे असाल, तुम्ही कुणाला तरी तुम्ही मानून राहिले असतील, तुम्ही जर शंकर भगवान मानून राहिले तर शंकर भगवान वाहन कोण? नंदी आहे, आहे ना? लक्ष्मी माताच्या आहे, ठीक आहे. तसेच ईश्वर आहे ते पण महान आहे त्यांचं. तर ते जे काय असते पशु जे आहेत आपल्याकरता त्यांची सहार करण्याकरता नाही, पशुचे आपण आपल्याकडे आहे तर ते आपण संरक्षण करायला हवं.
त्याची रक्षा करा.
माणूस ते सुद्धा त्याच्या बरोबर आहे. ठीक आहे. ह्या गोष्टी समजणं आवश्यक आहे. आणि जेवढ्या गोष्टी तरी तुम्हाला समजलं, त्या गोष्टी तुम्हाला समजल्या, कारण ह्या गोष्टी फरक आहे. तर आपण फक्त आपल्या जवळ ते ज्ञान ठेवू तर ते काही अर्थ नाही त्या गोष्टी. कारण तुम्हाला वाटते की पाऊस वाटते, तर तुमच्या मनात पाऊस पाऊस असं नाही, व्यवस्था आहे. तुम्ही सांगा काय
परत म्हणजे आत्मसात केल्या पाहिजे.
सुरुवात स्वतःहून करा. सुरुवात नाही करू, ते पण आपण दुसऱ्याला सांगू शकतो.
आपल्यापासून सुरुवात केली.
आता आपल्याकडे दर्शन आहे ना, आपल्याकडे अध्यात्माचे दर्शन आहे, ठीक आहे. तुम्ही जेवढं त्या गोष्टीचा सखोल अभ्यास करा, त्या गोष्टीचा पाठन करा, ह्या गोष्टी कुठेतरी घेण्यात आहे आणि ह्या जी सत्य गोष्टी आहेत त्या आपण हस्तक्षेप करायला. ठीक आहे, तुमचे काम
पुन्हा हेच आहे. हे असं आता दादानं सांगितलं, एक माणसाचे स्वार्थ आहे. स्वार्थ म्हणला तर ते स्वार्थामध्ये माणसाच्या स्वार्थामध्ये काय येते?
हा
माणूस जगासाठी का का नाही करत? जगासाठी करतो. आज दोन पैशासाठी माणूस एकामेकाच्या हात दोन पैशासाठी एकामेकाच्या हात याच्यात बी एक हा आहे सत्य. लोक जी राजकीय
आज आजीविका लोकांची
जर लोकांची समज जर सगळी सगळे एकतामध्ये माणूस.
एक बघा, एक गोष्ट तुम्हाला सांगेन. चोरी करते माणूस, चोरी करते बरोबर. चोरी करण्यावर त्याचे परिवार अवलंबून, चोरी करण्यावर परिवार अवलंबून, तर त्या चोरी करणे चांगली गोष्ट.
नाही आहे, म्हणजे चांगली गोष्ट नाही आहे. तसंच जर हे केली शेवट जीव जाऊन झाला तर खूप चांगली गोष्ट आहे.
हे लोकप्रिय आज आपल्या निसर्ग नामाच्या हिशोबानं नॅशनल असेल, नॅशनलच्या हिशोबाने त्याचा ओबीसीच्या मानाने लोकतंत्र हे कोणा कोणाला बनवा लागेल? आपल्याला हे विचार आपल्यालाच करावा लागेल.
हा, आपल्याकडे तो बुद्धीचं आयुष्य आहे, ते आपण बोलू शकतो, समजू शकतो.
बोलू शकतो. योगा
खूप छान आहे.
आता कसं तुम्ही ना एक गोष्ट सांगत होता, सत्य सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. जे माणसाच्या जीवनात जे सत्य असतं तेच आपण प्रयत्न जोपर्यंत करू शकतो आपण करू, आपण हार मानतो.
करायचं, बरोबर. हम्म.